मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. आजही डॉक्टरांचं पथक त्यांची तपासणी करत आहे, मात्र उपचार घेण्यासाठी मनोज जरांगे यांचा नेहमीप्रमाणेच नकार आहे. मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की सरकार मला अजिबातच गांभीर्यानं घेत नाहीये आणि सरकारला याचे परिणाम भोगावे लागणार आहेत. परिणाम भोगावे लागणार म्हणजे काय? विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा महायुतीच्या विरोधामध्ये मनोज जरांगे मराठा मतदारांना आवाहन करणार की महायुतीच्या उमेदवारांना मतदान करू नका, महायुतीचे सगळे उमेदवार म्हणजेच महायुतीचे सगळे आमदार पाडा. पण महायुतीचे सगळे आमदार पाडल्यानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहे का? आपण एक वेळ असं गृहीत धरूया की येत्या विधानसभा निवडणुकामध्ये महायुतीचे सगळेच्या सगळे उमेदवार पडणार आहेत, म्हणजे महायुतीचा एकही उमेदवार किंवा आमदार निवडून येणार नाही आणि 288 पैकी 288 जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील, म्हणजेच 288 आमदार विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे असतील. मग विधानसभेमध्ये जर महाविकास आघाडीचे 288 आमदार असतील तर मग मराठा आंदोलन संपणार का? मनोज जरांगे यांचं उपोषण बंद होणार का? आणि मग मनोज जरांगे यांची जी काही मागणी आहे त्यानुसार मराठ्यांना आरक्षण मिळणार का? म्हणजेच मनोज जरांगेंची जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण द्या, ही मागणी महाविकास आघाडीचे नेते, महाविकास आघाडीचे आमदार आणि महाविकास आघाडीचं कॅबिनेट पूर्ण करेल का? तर याचं उत्तर आहे अजिबात नाही. 2019 नंतर 2.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि तेव्हा DEVENDRA FADANVIS यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये मराठ्यांना जे आरक्षण मिळवून दिलेलं होतं, ज्याची सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू होती, त्या सुनावणीसाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता महाविकास आघाडीच्या सरकारने केली नाही आणि म्हणून DEVENDRA FADANVIS यांनी लागू केलेलं मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकू शकलेलं नाही. हा नाकर्तेपणा आणि हे अपयश DEVENDRA FADANVIS यांचं नाहीये, तर हे अपयश महाविकास आघाडीचं आहे, उद्धव ठाकरेंचं आहे, शरद पवारांचं आहे. ज्या महाविकास आघाडी सरकारने 17 पानं जे कोर्टामध्ये सादर करायचे होते, जे मराठीमध्ये होते, कोर्टाने सांगितलं होतं की हे फक्त आम्हाला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून द्या, ते ट्रान्सलेशन सुद्धा या लोकांनी करून दिलं नव्हतं आणि म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षण टिकू शकलं नव्हतं. मात्र तरीही DEVENDRA FADANVIS, EKNATH SHINDE आणि अजित पवार या त्रिकुटाने मराठ्यांना वेगळं 10% आरक्षण ऑलरेडी आत्ता दिलेलं आहे आणि या तिघांचंही म्हणणं आहे की हे आरक्षण कोर्टात टिकणार म्हणजे टिकणार. सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केल्यानंतरच DEVENDRA FADANVIS, EKNATH SHINDE आणि अजित पवार यांनी 10% मराठा आरक्षण लागू केलं. मात्र यावर सुद्धा मनोज जरांगे यांचा आक्षेप आहे. मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की हे आरक्षण फसवं आहे आणि हे कोर्टामध्ये टिकणार नाही. मात्र हे कोर्टामध्ये का टिकणार नाही हे मनोज जरांगे अजिबातच सांगत नाहीत. कसं सांगतील हो? त्यासाठी शिक्षण सुद्धा असावं लागतं ना, त्यासाठी कायद्याचं ज्ञान सुद्धा असावं लागतं ना.
मनोज जरांगे यांच्याकडे ती कुवत आहे का? कायद्यातल्या बाबी, कायद्यातल्या त्रुटी, कायद्यातल्या गोष्टी समजून घेण्या इतकी किंवा समजण्या इतकी मनोज जरांगे यांची पात्रता आहे का? या गोष्टीचा सुद्धा कुठे ना कुठेतरी विचार व्हायला हवा की नाही? आम्हाला जर आरक्षण दिलं नाही तर आम्ही हे करू, आम्हाला जर आरक्षण दिलं नाही तर आम्ही ते करू, असं म्हणायला काय जातं हो? मात्र टिकणारं आरक्षण कसं असावं, याचा मसुदा कसा असावा, तो मसुदा तयार कसा करावा याची तरी जाण असायला हवी की नको? ते मला काही माहीत नाही. माझ्या म्हणण्यानुसार जर आरक्षण भेटलं नाही तर तुम्हाला दाखवतोच आता, ही अशी उर्मटपणाची, उद्धटपणाची भाषा मनोज जरांगे सुरुवातीपासून वापरत आलेले आहेत आणि आता या भाषेचा अतिरेक व्हायला लागलेला आहे. तेव्हा DEVENDRA FADANVIS, EKNATH SHINDE आणि अजित पवार यांना आमची नम्र विनंती आहे, तुम्ही कृपया मनोज जरांगे यांच्या या आंदोलनाकडे अजिबातच लक्ष देऊ नका. फार फार तर काय होईल, महाविकास आघाडी पुन्हा एकदा सत्तेत येईल ना, येऊ देत. मग मनोज जरांगेंना शरद पवारांच्या दारामध्ये जाऊ द्या, मग मनोज जरांगेंना कलानगर बांद्र्याला जाऊ द्या आणि तिथे उपोषणाला बसू द्या. मग बघूया ना शरद पवार आणि उद्धव ठाकरे मराठ्यांना आरक्षण कसं मिळवून देतात ते. मनोज जरांगे हे वराढामध्ये रुसून बसलेल्या पाहुण्यासारखे आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की सरकार मला गांभीर्यानं घेत नाहीये, सरकार तर माझी विचारपूस पण करत नाहीये, सरकारतर्फे अजून माझी चौकशी करायला सुद्धा कुणी आलेलं नाहीये. अहो कशाला करायची तुमची चौकशी, तुम्ही स्वतःच उपचार घ्यायला नकार देत आहात. उपचार घ्यायचा नाही हा तुमचा वैयक्तिक निर्णय आहे, त्यासाठी आता सरकारला कशाला जबाबदार धरताय तुम्ही? सरकारला जे करायचं होतं ते सरकारनं केलेलं आहे. 10% वेगळं आरक्षण दिलेलं आहे. कुणबी प्रमाणपत्र अजूनही शोधणं सुरू आहे, लोकांना अजूनही कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप सुरूच आहे. इतकं करून सुद्धा जर तुम्ही अजूनही रुसूनच बसणार असाल, अजूनही तुम्ही वेगवेगळ्या मागण्या करतच राहणार असाल तर तुम्ही आंदोलनजीवी आहात हे तुम्ही स्वतःच सिद्ध करत आहात. समजा DEVENDRA FADANVIS, EKNATH SHINDE आणि अजित पवार या तिघांनीही मनोज जरांगे यांच्या या आंदोलनाकडे अजिबातच लक्ष दिलं नाही आणि स्पष्टपणे दुर्लक्ष जर केलं तर काय होईल? तर मग मनोज जरांगे यांच्या अंगाचा आणखी तिळपापड होईल आणि त्यातून मग पुन्हा महाराष्ट्रामध्ये अराजक माजवण्याचा प्रयत्न केला जाईल. ज्याप्रमाणे बीडमध्ये ST स्टँडमध्ये उभ्या असलेल्या बसेसच्या काचा फोडण्यात आल्या, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात इतरत्र वाहनांची तोडफोड होईल, अनेक ठिकाणी हिंसाचार घडवून आणण्यात येईल. पण मग अशी दंगाई करणाऱ्या अशा गुंडांना जर सरकारनं ठोकलं, तुरुंगामध्ये डांबलं तर मग परत बोंबाबोंब करण्याचं काहीच कारण नाही. या आधी पण हैदोस माजवणाऱ्यांवर सरकारने कारवाई केलेली आहे, अनेकांना तुरुंगामध्ये डांबलेलं होतं, अनेकांवर आजही केसेस सुरू आहेत. या सगळ्या केसेस या मुलांवर, या तरुणांवर का आहेत? तर मनोज जरांगे यांचं प्रक्षोभक भाषण ऐकून या तरुणांची माथी भडकली आणि यांनी हातामध्ये दगड उचलले आणि ते उचललेले दगड यांनी विचार न करता भिरकवायला सुरुवात केली. पण याचा दूरगामी परिणाम असा झालेला आहे की महाराष्ट्रामध्ये जो सन्मान लढवय्या मराठ्यांचा होता त्याला काही अंशी तरी गालबोट लागलं हो मित्रांनो, आणि याचं अतीव दुःख आहे. मनोज जरांगे यांचा असा भ्रम झालेला आहे का की महाराष्ट्रातला तमाम मराठा त्यांच्या पाठीशी उभा आहे? तर अजिबात मनोज जरांगे यांनी असा विचारही करू नये, कारण मराठा समाज हा सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, सुसंस्कारी आहे. योग्य काय आणि अयोग्य काय हे मराठ्यांना लगेच कळतं. त्यामुळे बहुसंख्य मराठा समाज मनोज जरांगे यांना समर्थन देत नाहीये आणि ही गोष्ट कोणीही नाकारू शकत नाही.
कदाचित या गोष्टीचा सुद्धा मनोज जरांगे यांना राग आलेला असावा. अहो जरांगे, सगळ्याच मराठ्यांनी तुमचा प्रत्येक शब्द प्रमाण मानावा यासाठी तुम्ही काही छत्रपती नाही आहात. तुमच्या उपोषणावर सुद्धा लोक कशी टीका करतात याकडे सुद्धा जरा बघा. मनोज जरांगे गोधडी अंगावर घेऊन खजूर खातात, मनोज जरांगे रात्री चोरून दूध भाकरी खातात असे आरोप तुमच्यावर होत आहेत मनोज जरांगे साहेब. मनोज जरांगे अचानक अशक्त होतात आणि मनोज जरांगे अचानकच तावा तावाने बोलायला लागतात, झटके मारायला लागतात. याचा अर्थ मनोज जरांगे नाटकं करत आहेत असं लोक बोलायला लागलेले आहेत. बरं, यावर कोणी उघडपणे जर काही बोललं तर लगेच मनोज जरांगे किंवा त्यांचे समर्थक उर्मट भाषेमध्ये बोलायला सुरुवात करतात. ही उर्मट भाषा वापरून मनोज जरांगे आणि त्यांचे समर्थक समाजासमोर कोणता आदर्श निर्माण करत आहेत? आता आदर्शाचाच विषय निघालेला आहे तर मनोज जरांगे यांनी आपल्या मुलीसमोर तरी काय आदर्श निर्माण केलेला आहे? मनोज जरांगे यांची मुलगी सुद्धा मनोज जरांगे यांचीच भाषा बोलते, ती देखील उर्मटपणानेच बोलते. तिचं तर म्हणणं असं आहे की देव सुद्धा आमच्या वडिलांचं काहीही वाकडं करू शकत नाही. त्यांची मुलगी सुद्धा नेत्या लोकांना, अधिकाऱ्यांना शिव्याशाप देते आणि मनोज जरांगे यांच्याप्रमाणेच हाणामारीची भाषा वापरते. खरं तर या मुलीचं वय हे शिक्षण घेण्याचं आहे, तिचं राजकारणात पडण्याचं हे वय अजिबातच नाही. मात्र मीडियाने या गोष्टीला इतकी हवा देऊन टाकलेली आहे की ज्याला संधी मिळेल तो बरळायला सुरुवात करतोय आणि फुटेज खातोय. पण यामुळे आपलं स्वतःचं आणि पर्यायाने समाजाचं किती नुकसान होतं याचा विचार करायला मात्र कोणीही तयार नाही. भारतीय जनता पक्षाची कशी जिरवली, नरेंद्र मोदींची कशी जिरवली, DEVENDRA FADANVIS यांची कशी जिरवली असं बोलण्यातच काही जण धन्यता मानत आहेत. मात्र आपलं किती दूरगामी नुकसान झालेलं आहे याचा विचार हे लोक अजिबातच करत नाहीत. ज्याप्रमाणे मनोज जरांगे म्हणतात की माझ्या सहनशक्तीचा अंत बघू नका, माझ्या संयमाची परीक्षा घेऊ नका, त्याचप्रमाणे मनोज जरांगे यांनी सुद्धा महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या संयमाची परीक्षा घेऊ नये, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या सहनशक्तीचा अंत बघू नये. कुठल्याही प्रश्नावर तोडगा निघत असतो, मात्र तो तोडगा काढण्यासाठी हिंसाचार किंवा घातपात किंवा अराजक माजवणं, धमक्या देणं, शिव्या देणं हा पर्याय कधीच नसतो. मनोज जरांगे यांनी एक म्हण कायम लक्षात ठेवावी, पिंडेवरच्या विंचवाला चप्पल मारता येत नसते, कारण तिथे महादेव विराजमान आहेत. सरकारी खुर्चीमध्ये कोण बसलेलं आहे याला महत्त्व नाहीये, महत्त्व त्या खुर्चीला आहे. तेव्हा मनोज जरांगे यांनी इतरांशी सुद्धा मान सन्मानाने वागावं आणि स्वतःचाही मान सन्मान वाढवावा अशीच आमची अपेक्षा आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मनोज जरांगे यांच्या या आंदोलनाकडे EKNATH SHINDE, DEVENDRA FADANVIS आणि अजित पवार यांनी आता दुर्लक्ष करायला हवं की नको यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आपलं मत कमेंटमध्ये धडाधड मांडायला सुरुवात करा मित्रांनो, कारण बोलल्याशिवाय काही गोष्टींचा सोक्षमोक्ष लागणारच नाही. तेव्हा बोलायला सुरुवात करा, आपलं मत कमेंटमध्ये मांडायला सुरुवात करा.
अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस, महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.